नमस्कार मी पत्रकार निवास कामदेव सोनावले मी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे अमरण उपोषण बसत आहे अमरण उपोषण बसायसाठी माझ्या काही मागण्या आहेत त्या मागण्या अशा की मौजे कवळी तालुका सुधागड येथील गट नंबर तीनशे सहासष्ट या जमिनीची जी बेकायदेशीर खरेदी विक्री झाली आहे त्याची चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी तसेच दुसरी माझी मागणी अशी आहे की मी गेले वर्षभर त्या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहे परंतु आत्ताचे तहसीलदार साहेब यांनी माझ्या पाठपुराव्याचा चुकीचं मला माहिती मिळवली माहिती दिली त्याचबरोबर माहिती मला देण्यास विलंब केला त्यामुळे त्यांच्यावरही दप्तर दिरंगाअंतर्गत कारवाई व्हावी त्याचबरोबर तिसरी माझी मागणी अशी आहे की जी गट नंबर तीनशे सहासष्ट व गट नंबर तीनशे एकोणसत्तर या दोन्ही जमिनीची कलम चौऱ्याऐंशी कनुसार सरकार जमा करण्यात यावे या माझ्या तीन प्रमुख मागण्यासाठी मी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता जिल्हाधिकारी कार्यालया येथे अंमरणपण बसत आहे तर मला सर्वांनी सहकार्य करावं ही मी आपणास विनंती करतो नमस्कार